देशाच्या बिभत्स परिस्थितीला कारणीभूत असणारी एकमेव व्यक्ती ती म्हणजे अण्णा हजारे, अशी आजच मी एक कमेंट वाचली आणि मला ते एकदम तंतोतंत खरं वाटलं. याचं कारण म्हणजे अण्णांनी जेव्हा इंडिया अगेन्स्ट करप्शन आणि ते जे आंदोलन केलं होतं दोन हजार बारा तेराला, त्या आंदोलनामध्ये ते अण्णांचं सगळं ऐकून आम्ही सामील झालो होतो. नारे दिले होते, नरडे आपले खराब केले होते. आम्हाला असं वाटलं होतं की येस, सरकार खराब आहे, आपण याच्यामध्ये सामील झालं पाहिजे. त्यानंतर ती काँग्रेसची सरकार पडलं, नवीन सरकार आलं, बीजेपीचं सरकार आल्याच्या नंतर मला असं वाटलं की अण्णांना भ्रष्टाचार दिसतो, पण दहा वर्षामध्ये अण्णा झोपलेले होते. अण्णाला बेरोजगारी दिसली नाही, महागाई दिसली नाही, अण्णाला मणिपूरमध्ये काय झालं ते दिसले नाही, कुस्तीपटूंचं आंदोलन अण्णांना दिसलेलं नाही आहे, अण्णाला शेतकऱ्यांचे भाव पडलेले हे दिसलेले नाही आहे. अण्णाला फक्त बरोबर केजरीवालला अटक झाल्याच्या नंतर आज अण्णा असं म्हणतायत की आता जे कायद्याच्या दृष्टीने होईल ते करणार, सत्तेपुढे आपलं काय चालतं. किती भंकस माणूस आहे हा.